शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। दीपज्योतिर्नमोऽस्तु ते।
स्वागतं सुस्वागतं हा मानाचा मुजरा. स्वागतं सुस्वागतं हा.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई.
तरुणाईला प्रेरक होई.
स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया. अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदयी तुमची माया. शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. जीवनातला तिमिर जावा, प्रबोधनाची पहाट व्हावी. इथे लाभले पंख लेऊनी उंच भरारी नभात घ्यावी.
उंच भरारी नभात घ्यावी.
प्रतिभाशाली बहुजनांचा वेलू गगनी चढतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
कर्ण लाजून विचारी माझी माऊली बघून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. प्रेम अर्पावे सर्वांना माय हेच फक्त जाणे, दीन अनाथ लेकरा भरविले घास तिने. भुके जल्या पोरांसाठी विकी सारे सोने नाणे, भुके जल्या पोरांसाठी विकी सारे सोने नाणे. सौभाग्याचा अलंकार तोही टाकीला विकून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. कोण कोणाची ही मुले काय होते ते नाते तिचे, लळा लाविला सर्वांना राज्य निर्मी ममतेचे. इवल्या शालेकरांना दिले पाठ समतेचे, इवल्या शालेकरांना दिले पाठ समतेचे. अभिमान आम्हा तिचा जीव टाकू ओवाळून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन. पती रयते चावाली सती रयत माऊली, सरस्वतीला भेटाया जणू लक्ष्मीचा बली. भेद विसरुनी सारे बने सर्वांची सावली, भेद विसरुनी सारे बने सर्वांची सावली. वावरली जन्मभरी छायापतीची बनून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन.
मंडळाच्या वतीने झालेला आहे. तरी इथे उपस्थित असलेल्या सर्व पालकांना व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी.
लाख लाख मुले आज माये वंदिताती तुला, हेवा करावा देवानी असे भाग्य लाभे तुला. तुझ्या त्यागातून माते कर्मवीर जन्मा आला. तुझ्या त्यागातून माते कर्मवीर जन्मा आला. मूर्त तुझी ठेवू आम्ही हृदयात साठवून, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले.
पण ज्योतिरावासारखा जो सत्यवान होता, त्याच्याबरोबर या सावित्रीचे कार्य केलं. विद्येची देवता म्हणून जर मुलांना, माझ्या भगिनींना, अरे माझ्या बंधूंना जर पूजायचंच असेल तर विद्येची देवता म्हणून जरूर सावित्रीला पूजा. अरे तेच शारदेचं रूप.
Of social evils, Savitribai Phule. She was born on 3rd January 1831 in Naigaon, Satara district, Maharashtra. And she was married with Jyotirao Phule when she was 9 years old. Jyotirao not only educated Savitribai Phule but also prepared her for nation building. In 1848, Jyotirao Phule and Savitribai Phule established the first school for girls, and which was followed by establishment of another 18 schools. It is मी थोर पराक्रमी वीरांगना, झाशीची राणी लक्ष्मीबाई. मैं अपनी झांसी किसी को नहीं दूंगी. धन्यवाद. अढळकरांची सून होती बहुगुणी, शिक्षणाची ओढ होती लहानपणी. गरज ओळखुनी सुखावले गेले सर्वजणी. अशीच रहा अशी जहाली दूरदृशी एक मर्दाची. मी अहिल्याबाई होळकर. आपण जे दिले ते महत्वाचे नाही, पण देणाऱ्याने जे प्रेमाने दिले ते महत्वाचे आहे. मी मदर टेरेसा. धन्यवाद. मी जाधवांची कन्या भोसल्यांची सून. मी जाधवांची कन्या भोसल्यांची सून. शुभांची माता भाग्य कोणते अजून? हिंदवी स्वराज्याची पताका मी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
Is happiness. But humanity says if there is a good store of thoughts in mind, then there is happiness every day. And a new day starts with a new belief, strength, and endless possibilities. So to inspire us and illuminate our morning assembly, Sakshi will present today's thought.
Hello, I am Sakshi. Today's good thought is happiness is not the absence of problems, it is the ability to deal with them.
Thank you, Sakshi, for inspiring us with an amazing thought. Every day comes with a new ray of hope and happening, and we need to know the special significance of each day. So Soham will present special significance of the day.
I am Soham. Today's date is 11 September 2022, 23, and day is Monday. Today's sunrise is 6:20 a.m. and sunset is 6:14 p.m.
Thank you, Soham. Our teachers and our parents have very big expectations and dreams from us. And to fulfill these dreams, we should be in touch with each and every happening moments. So Sujay will present today's headlines.
Hello, I am Sujay. Today's breaking news. Project connecting India to Europe via Middle East, largest corporate project in history. Second, nothing Hindu about what the BJP does, Rahul Gandhi. Thank you.
Thank you, Sujay. Friends, a shadow is needed to walk in the sun. We are light to walk in the darkness. In the same way, everyone requires knowledge to live a knowledgeable life. We have